Uttarakhand मध्ये समान नागरी कायदा लागू करण्यात आला. समान नागरी कायदा लागू करणारं Uttarakhand हे पहिलं राज्य आहे. या कायद्यातल्या तरतुदी नेमक्या कुठल्या आहेत ते जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टमधून.
समान नागरी कायदा हा भाजपच्या स्थापनेपासूनचा अजेंड्यावरील विषय. भाजपचं सरकार असलेल्या Uttarakhand मध्ये समान नागरी कायद्याची अंमलबजावणी करण्यात आली आहे.
मैं आपकी अनुज्ञा से समान नागरिक संहिता Uttarakhand विधेयक 2024 को पुनः स्थापित करता हूं।
प्रतियां वितरित की जाएं, प्रतियां दे दी जाएं।
गोव्यात पोर्तुगीजांच्या काळापासून समान नागरी कायदा अस्तित्वात होता. त्यानंतर स्वतंत्र भारतात समान नागरी कायद्याची अंमलबजावणी करणारं Uttarakhand हे पहिलं राज्य ठरलं. कायद्याच्या दृष्टीने गुंतागुंतीचा असणाऱ्या समान नागरी संहितेचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी मुंबई उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई यांच्या समितीकडे सोपवण्यात आली होती. Uttarakhand मध्ये मे 2022 मध्ये समान नागरी कायद्यासाठी समिती स्थापन करण्यात आली. जून 2022 मध्ये राज्य सरकारकडून अधिसूचना जारी करण्यात आली. जुलै 2022 मध्ये दिल्लीत समितीची पहिली बैठक पार पडली. जुलै 2023 मध्ये सूचना हरकतींनंतर मसुद्याला अंतिम प्रारूप देण्यात आलं. 2 फेब्रुवारी 2024 रोजी समितीचा मसुदा सरकारला सादर करण्यात आला. 4 फेब्रुवारी 2024 रोजी कॅबिनेटकडून समान नागरी कायद्याच्या मसुद्याला मंजुरी मिळाली. 6 फेब्रुवारी 2024 रोजी विधेयक विधानसभेत सादर करण्यात आलं. Uttarakhand मधला हा समान नागरी कायदा कसा असणार आहे याची उत्सुकता आज संपली. Uttarakhand मध्ये मंजूर करण्यात आलेल्या कायद्यातल्या तरतुदी काय आहेत तेही पहा. मुलींचं लग्नाचं वय कमीत कमी 18 वर्ष असावं. घटस्फोट देण्याचा महिला आणि पुरुषांना समान अधिकार असेल. लिव्ह इन रिलेशनशिप जाहीर करावे लागेल. लिव्ह इनची नोंदणी केली नाही तर 6 महिने शिक्षा ठोठावली जाईल. लिव्ह इनमध्ये जन्माला आलेल्या मुलांना संपत्तीत समान वाटा राहील. महिला पुनर्विवाह करू शकतात. हलाला केल्यास 3 वर्षांचा कारावास किंवा 1 लाखांचा दंड ठोठावला जाईल. पती पत्नी जिवंत असताना दुसरा विवाह करता येणार नाही. लग्नाची नोंदणी बंधनकारक असेल. लग्नाची नोंदणी नसेल तर इतर सुविधा मिळणार नाहीत. वारसा हक्कात मुलींना समान अधिकार असतील. जगभरात धार्मिक व्यक्तिगत कायद्याऐवजी समान नागरी कायद्याचे प्रयोग यशस्वीपणे राबवले गेले आहेत. France, Germany, Japan, Saudi Arabia, Nepal, Turkestan या देशांमध्ये समान नागरी कायदा अस्तित्वात आहे.
हिंदू कोड बिल असो किंवा समान नागरी संहिता, खरं तर धार्मिक रंग देऊ नये असा हा मुद्दा, परंतु आजवर त्यावरून धर्माधर्माचं राजकारण झालंय. Uttarakhand राज्यात समान नागरी संहिता अंमलबजावणी झाल्यानंतर जर त्याचं स्वागत समाजाच्या सर्व घटकांकडून करण्यात आलं तर कदाचित ही भविष्याची सकारात्मक नांदी ठरू शकते. व्हिडिओ जर्नलिस्ट वेद पांडेसह सोमेश कोलगे, ABP Majha, नवी दिल्ली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.